नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Saanchi Shailesh या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे 7 डिसेंबर आणि उद्या आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस. म्हणजे 9 वर्ष झालेली आहेत आमच्या लग्नाला आणि त्याचा वाढदिवस आहे. परंतु माझे भाऊ दोघे पण डायरेक्ट कामावरून इकडेच आले बदलापूरवरून आणि माझी बहिणी वगैरे आलेले आहेत. तर आणि माझे मिस्टर चालले आहेत नाईटला, त्याच्यामुळे आजच आम्ही केक कापणार आहोत. तर आजच्या दिवसाचा म्हणजे आत्ताचं काय असेल फंक्शन, असंच घरगुती सेलिब्रेशन आहे, तर ते तुम्हाला बघायला मिळेल. आणि त्याच्यानंतर उद्या आम्ही कुठेतरी फिरायला जाणार आहोत, दुसरीकडे कुठेतरी बघू, अजून काही डिसाईड केलेलं नाही आहे. तर तिकडे आम्ही जाणार आहोत. तर इकडे तुम्ही बघू शकता माझे भाऊ पण आलेले आहेत दोघे, एवढ्या लांबून आले आहेत ना. काय म्हणायचं आहे?
Happy anniversary.
Happy anniversary. अरे बाप. आणि इकडे श्रीजित पण आहे.
हो बोल हॅपी anniversary.
Happy बोल, हॅपी. तो बोलतो हॅपी बर्थडे
anniversary.
आणि आता थोड्याच वेळात आम्ही केक कापणार आहोत, तर तुम्हाला ते बघायला मिळेल. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, व्हिडिओ स्किप न करता या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
आमच्या अंगावर उडवू नको म्हणून केकवर उडवू नको.
का तू
असं आहे, दुसरा अँगल घे.
बरोबर.
तो बोलता काय लवकर मेणबत्ती विझली.
पहिल्यांदा
दोघांनी हात लावा.
फुका फुका फुका.
हॅपी
खावा आता.
थांब इकडे.
आला तर.
माहिती होता.
निघाला त्याच्यातून. मी म्हटलं दुसरा मोठा काहीतरी असेल.
भरवा भरवा हो त्यांका.
तुम्ही भरवा. आजी तू तोंडात जातो.
तो तो कामाला जाणार आहे.
तोंडात जाणार.
काय नाही, वरचं भात बाहेर काढून टाक.
थोडं
हे आजी भरवताना घे.
झिलाक पहिली भरवता. बाई मी सगळ्यात लास्ट.
सुने क्लासच भरूचा असता.
लास्ट बस बट फर्स्ट है ना.
जरा.
Thank you all of you.
थांबा भाऊजी.
असे उभे राहा मग.
कशाला कशाला.
ए टिश्यू प्लीज, टिश्यू.
अशा प्रकारे सगळं
आणि कोणी आणलाच ना त्यांनी काढा.
मोठा वाला आणू बाबा.
काय तू सांगितलं ना, गप्प बस.
ए, घेतलं
भरव ए केक भरव.
धर. त्याच्यातलं बघ अगोदर.
ते चांगलं आहे ना.
ह्याच्यात ठेवा आणि खावा.
हो, मार्गाक लागला
माझ्या नातवा खाली भरवतोय.
मोठे मोठे असतात ना चौकोनी वाले ते आणू बाबा. ह्या आता पोटात जातात.
आणि तुझ्या
फोटो फोटो मध्ये घेतले त्यांना.
एक फोटो काढा.
कुठे कळलं असतं
पटापट.
जा जा.
वरून
हे असे दाखवतात तुम्ही, दाखवू मी तुका फुल.
नाही, ह्यो वेगळं होतं आणि बाकीचं अर्धे वेगळं होते.
केसर उडालं काय?
राहू दे आता ते तसंच.
तुझा नाही घेऊन हे घेऊन
हे नाही, आत्ता राहू दे, फोटो काढला पाहिजे.
आणि आता माझे मिस्टर चाललेत नाईटला आणि ते जरा थोडेसे लाजरे आहेत, त्याच्यामुळे कोणी अशी वाईट कमेंट करू नका की तुझे मिस्टर काही बोलत नाही, जास्त व्हिडिओमध्ये दिसत नाही, परंतु त्यांचा मला खूप सपोर्ट असतो सगळ्या गोष्टीमध्ये. तेच माझ्यासाठी महत्त्वाचं आहे आणि खूप आहे. आणि
काय बोलू?
हॅपी विश करा.
बायको बोला, बायको. खरंच बोला, खरंच तेवढं.
Happy anniversary.
लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Oh my God, thank you, thank you. तर आता ते चाललेत नाईटला, उद्या सकाळी येणार.
करते हिला.
तिला
तोपर्यंत आम्ही काय करणार, इथे केक खाणार आणि जेवणार. चला मग या व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. Bye bye bye.
तो उतरतो ना.
काय लवकर.
जा, आईस्क्रीम खायला घेऊन जा.
बाय कर बाबांना.
किशी करा.
बरं बाबा.
वर्षा जरा वाईट लावून घ्या.
बाई.
कोण जायचं?
बाय पा दे बाबांना. नाही नाही नाही. आता घरात सगळे आले, त्याच्यामुळे श्रीजीची जरा मस्त धमाल मस्ती चाललेली आहे. त्याला कळत नाहीये कुठे पळू, सारखं धावतोच आहे इकडून तिकडून. तर आता थोड्या वेळात आम्ही जेवण घेतोय आणि उद्यासाठी डोस्यांचं पीठ भिजत टाकलेलं आहे, तर ते करणार आहे आता. आणि इकडे श्रीजीत आता केक कापून झाल्यावर इकडे बघू शकता तुम्ही हा पसारा, म्हणजे अक्षय घेऊन आला होता आणि असं जोरात फोडलं आणि मस्त सगळीकडे पसरलेलं आहे. तर आता माझी वहिनी कचरा करते इथे आणि त्याच्यानंतर थोड्याच वेळात आम्ही जेवणार आहोत. तर आज जेवणामध्ये जास्त काही नाही, नॉर्मलच आहे. मस्त नाचणीची भाकरी बनवलेली आहे, गवार आणि ऑमलेट करणार आहे, डाळ आणि भात. आणि उद्या बघू, उद्या काहीतरी स्पेशल बनवायला होईल किंवा आम्ही बाहेर जाऊ असं. तर बाहेर जायचा प्लॅन आहे फिरायला, तर बघू आता. अजून काही डिसाईड केलं नाही, कारण ठरवून ठेवलं तर ते कधीच सक्सेस होत नाही. बऱ्याचदा असा अनुभव आलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही ठरवलेलं नाही आहे काहीच.
हे नको.
आणि आता इकडे सकाळ झालेली आहे आणि एक माणूस रात्री कमी जेवला म्हणून आता त्याला भूक लागलेली आहे सकाळी 5:30 वाजता आकाशला.
हो. वर्षाला ती एक लाख.
आणि इकडे हर्षल आहे, तर त्याला जरा कामावर जायचं आहे आणि थोडा दूरचा प्रवास आहे. मी पर्सनल गोष्टी जास्त शेअर नाही करू शकत सोशल मीडियावर, म्हणजे तो कुठे कामाला जातो, त्याच्यामुळे त्याला लांबचा प्रवास आहे.
ते कधी होत
आणि त्यामुळे आता तो सकाळी किती तुम्ही बघू शकता किती वाजले, सकाळचे
हा.
गावच आहे.
6 वाजलेले आहेत. म्हणजे तो 5:30 उठलेला आहे आणि आता चाललेला आहे. तर त्यामुळे आज आम्ही कुठेतरी बाहेर जाणार होतो फिरायला, पण माझ्या मिस्टरांची नाईट आहे आणि हर्षल पण नाही आहे, त्याच्यामुळे मग आम्ही पोस्टपोन करतो आहे प्लॅन आमचा.
पण त्याचे आता डोळे उघडे ना. पहिला दिवस असलो ना का नाश्ता बिस्ता काय नाही, येऊन झोपायला जाता. दुसऱ्या दिवशीपासून मग नाश्ता करता.
बघू पुढच्या वेळी जाऊ कुठेतरी फिरायला, परंतु आज आम्ही मस्त मज्जा करणार आहे.
यावर्षी धांदलीत जाऊक नाही, मजेत जाऊक गाव नाही.
खंय जावचा तुमका?
ह्याच्यात हो पण सगळी एकदम.
हां जाऊया.
सुट्टी काढून.
एक कोण जायत मावशेजवळ, तर एक जायत झोपाक,
एक जायत कामाक.
एक जायत कामाक, असा नाही. आता ह्यो गेल्याच्या नंतर मग आपल्या स्वतः कसतरी वाटत जावं.
हां मी त्याच म्हटले. आणि शैलेश
आणि शैलेश काय उठणार नाही बाय.
आता कधी येणार?
पुढच्या वर्षी.
चल हा पुढच्या वर्षी.
आता दिवसा
एकदम उत्तर भारी दिलेलं आहे, एकदम
नाही आता
ते दिलंय ना.
डिप्लोमॅटिक.
आता रूम घेतलं होता.
चार्जर घेतलास?
शूज शूज टाकले.
हो, गाडी काय नाही ना गावला गावला तर बघून
लावला तर.
बाय बाय, सांभाळून जा. हां फोन कर पोचल्यावर. बाय.
अशी येऊ नको, सुट्टी असलं काही होतं.
सुट्टी असली की ये.
ठरलेलं नसताना.
हां तेच.
त्याला फोन कर तुका.
तिकडे डंपल ठेवून
थांब जरा खाऊन दे आधी, थांब.
आणि इकडे माहीर दादा आलेला आहे.
माझी डंपल आहे.
सुजित नाश्ता करतोय इकडे.
चोरी करून आणलंय डंपल माझे.
काय आलं?
चोरी करून आणलंय डंपल माझे.
कोणाचा? हो आमच्याकडे पण आहे, आमच्याकडे पण तो मोठा डंपर आहे.
डंपल आहे.
हा बघ. तर मंडळी आता झालेली आहे सकाळ, सर्वांना शुभ सकाळ. आणि आम्ही आज कुठे फिरायला जात नाही आहे, कारण माझा भाऊ गेला कामावर आणि माझे मिस्टर पण नाईट करून आले, हे मी तुम्हाला सकाळी सांगितलं. त्याच्यामुळे आज फिरायला जायचा प्लॅन जो आहे तो पोस्टपोन झालेला आहे. तर आत्ता वाजलेले सकाळचे 9 आणि आम्ही चाललेलो आहोत भाईंदर वेस्टला, जे मच्छी मार्केट आहे तिकडे जातो आहे. तर माझा भाऊ पण आहे सोबत आणि वहिनी आहे, त्यांना देखील मासे खूप आवडतात. तर आता चाललेलो आम्ही घ्यायला. तर थोडासा उशीर झालेला आहे ॲक्च्युली, रात्री उशिरा झोपलो त्याच्यामुळे. तर आता आम्ही मार्केटमध्ये जाणार आहे आणि मस्त मच्छी घेणार आहे. बघूया काय काय मिळते. तर आता मार्गशीर्ष महिना चालू आहे, त्याच्यामुळे जरा मच्छी स्वस्त असते आणि बघूया आता काय काय मिळतं ते. चला या व्हिडिओमध्ये कंटिन्यू. आम्ही आता रिक्षा पकडलेली आहे आणि आता चाललो आहे. 5 मिनिटात पोहोचू तिकडे. डायरेक्टच रिक्षा घेतली. 12 आहे. आणि इथे काय कितीला घेतली सुरमई?
300. 300 लागते सुरमई.
चांगले आहेत ना, पुरं आहे.
एकदम फ्रेश.
आणि आता रविवार असल्यामुळे आणि मार्गशीर्ष महिना असल्यामुळे इथे पाहू शकता तुम्ही मच्छीची क्वांटिटी देखील जास्त आहे आणि बाजारामध्ये सुरमई जास्त आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इकडे सुकी मच्छी देखील आहे. तर आम्ही काही सुकी मच्छी घेतली नाही, परंतु सुरमई घेतली आणि कोळंबी घेतली. मस्त ताजी ताजी कोळंबी येते, सुकी मच्छी पण आहे. तर आता आम्ही इथे मच्छी घेऊन आलेली आहे. ती सोनी बसली आणि इथे मस्तपैकी अशी सुरमई आणलेली, एकदम ताजी फडफडीत, बघू शकता तुम्ही. आणि इथे मांदेली आणलेली आहे थोडी आणि इकडे आहे कोळंबी. मस्त स्वस्त होती आज मच्छी, पण माझ्या मनासारखी नाही मिळाली. मला अजून चांगली पाहिजे होती, जरा मोठी सुरमई पाहिजे होती, पण नव्हती ना. जी होती ती ताजी नव्हती, ताजी होती. आणि इकडेही बनवते काय डोसे.
कुठं बनवते मी?
नाही, वहिनी बनवत होती मोठी.
ती गेली तिकडे.
हां, दादाचा फोन आला म्हणून तिकडे गेली. तर आमच्याकडे आज आंबोळी आणि चटणीचा नाश्ता आहे आणि त्याच्यानंतर मग सार वगैरे बनवणार. तर आज मस्तपैकी असं आज जेवण बनवणार मस्त आणि मस्त ताव मारणार आहे माशांवर, कारण आम्ही मालवणी माणसं असल्यामुळे आम्हाला मासे भरपूर आवडतात. खूप चिकन पण आवडतं, पण मासे भरपूर आवडतात. आणि ॲक्च्युली मला कालवं घ्यायची होती, पण ती नाही मिळाली. जाऊ दे, बघू नेक्स्ट टाइम. इकडे क्रिकेटच्या मैदानात खेळ रंगलेला आहे मामा आणि भाच्याचा. आणि श्रीजीत सारखं मामाला आवाज देत असतो, कारण त्याला माहिती आहे मामाकडे बॅट असते. मामा क्रिकेट खेळण्यात एकदम तरबेज आहे, त्याच्यामुळे. कसं टाकतो बॉल, दाखव दाखव.
बॉल कसा दाखव दाखव आता कसा सांगितला बॉल बॉलिंग टाक असा जा तिथून जा पाठून जा.
आणि तुम्ही बघू शकता आतापासूनच आमची कशी ट्रेनिंग चालू आहे. हा
इकडे बघ.
तर अशा प्रकारे असं क्रिकेट खेळायचं चाललं. आणि आता श्रीजितला पोलिओ डोस द्यायला नेणार आहे थोड्या वेळाने. हॅलो, आम्ही आता जेवण बनवतोय मस्त. इकडे मस्त मच्छी अशी मॅरिनेट करून ठेवलेली आहे, बघू शकता तुम्ही, एकदम कलरफुल. आणि त्याच्यानंतर इथे सार बनवलेलं आहे मच्छीचं.
बाबू गरम आहे.
आणि इकडे बघा मस्तपैकी कोळंबी शिजते. एक मिनिट, मस्त असं कोळंबीचं सुक्कं बनवायचं आहे. आणि त्याच्यानंतर इकडे काय सुरमई फ्राय. मस्त आम्ही आता जेवणार थोड्या वेळाने, ऑलमोस्ट जेवण झालेलं आहे. तर मंडळी आमचं जेवण आता झालेलं आहे आणि आता जेवायला बसणार आहे. तुम्हाला दाखवते आमच्या जेवणामध्ये काय काय ते मस्त मस्त. तर इकडे आहे सुरमई फ्राय, त्याच्यानंतर इथे आहे कोळंबी, मस्त मोठी मोठी कोळंबी. इकडे आहे सार आणि त्याच्यामध्ये अजून एक भाजी आहे वांग आणि बटाट्याची, कारण माझी मोठी वहिनी आहे ती नॉनव्हेज खात नाही. आणि ह्याच्यामध्ये भात आहे टोपात, इथे आंबोळ आहे.
तिला वांगा बटाट्याची भाजी म्हणून जावं.
मस्त आम्ही आता जेवणार आहे. चला सगळ्यांनी जेवायला बसा. इथे वेटिंगवर आहेत मेंबर जेवणासाठी, है ना. ते सगळे इथे जेवायला बसलेले आहेत. मग माझ्या भावाला रिव्ह्यू विचारते, कसं झालं?
छान,
मच्छी फ्रेश होती
एकदम कडक.
छान
आणि श्रीजित पण खातो इकडे मच्छी ना.
भाऊ कसं आहे?
कसं आहे जेवण?
तेव्हा तिकडे बघ.
छान.
छान आहे. अरे बापले, तू काय खातो?
सुरमई.
फिश सुरमई खातो. चला आम्ही आता जेवण घेतो मस्तपैकी. तर आता संध्याकाळ झालेली आहे आणि अनफॉर्च्युनेटली आम्ही कुठेच फिरायला गेलो नाही, कारण मच्छी खाल्ल्यावर सगळ्यांचे जेवण अंगावर आलं होतं आणि मग सगळे झोपले आणि या लोकांना पण जायचं आहे बदलापूरला, मग नंतर ट्रेनला गर्दी असते, त्याच्यामुळे तुम्ही चाललेलात. आता कधी येणार? आता येणार ना. ॲक्च्युली आमचा सगळा वेळ जेवणातच जातो, जेवण बनवण्यात ना, कधी पण आल्यावर. तर नेक्स्ट टाईम काहीतरी वेगळा प्लॅन करूया जेणेकरून बाहेर जाऊ शकतो.
पुष्पा. पुष्पा नाही, पुष्पा.
म्हणजे आता पण जाऊ शकतो, पण या लोकांना उद्या कामावर जायचं आहे आणि लांबचा प्रवास आहे.
आता हो आता.
पप्पा पुष्पा असं असं.
पुष्पा.
पुष्पा, तर या मामाचं आणि भाच्याचं फोटो सेशन चालू होतं आणि मामींचं पण. त्याच्यासाठी श्रीजितने असा पप्पांचा गॉगल घातलेला आहे.
पुष्पा.
<laughs> दाखव दाखव, कोणाचा गॉगल आहे हा?
पुष्पा.
सुष्पा. कोण आहे सुष्पा?
<laughs> झुकेगा नहीं साला. ए, मैं.
सांगताय आधी तुझं. ट्रेन मध्ये तर अकडता तकडे बोलतात. हळदी कुंकू.
आणि आता जानेवारीत हळदी कुंकू आहे तेव्हा ये.
हा होय हो.
रविवारीच ठेवेन मी, कळलं?
हा, रविवारचे ठेवा.
गेल्या वर्षी वर्षा काहीतरी गावी होती.
हळदी कुंकू.
हा, मी गावी होते.
वर्षा
सोनी आजारी होती.
सोनी आला.
दे ना आता.
पाहते लवकर. का तुला मामासोबत जायचं आहे?
नाही.
हा सुजित,
चल.
तो जरा कावरा बावरा झालेला आहे, निघालच नाही.
आता रडायला.
रडायचं नाही बाबू, आपण लवकरच जाऊया मामाकडे. हा
चला, बाय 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 बाय.
मला बाय बाय मामा.
Bye bye bye. कुठे चाललास तू? चाललास कुठे? म्याव काय म्याव? कुठे चाललास सांग सुजित?
म्याव काय चाललं म्याव.
बुबू येईल हा, ये लवकर, फिरायला जाऊया ना, ये लवकर. डॉगी येईल. चुक्कू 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 चुक्कू.
तर मंडळी आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत, थोडासा उशीरच झाला आम्हाला निघायला. तर आम्ही आता चाललो आहोत भाईंदर ईस्टला जी खाडी आहे, जेसल पार्क चौपाटी, ॲक्च्युली खाडी आहे ती, तर तिथे चाललेलो आहोत. म्हणजे संध्याकाळी फिरण्यासाठी एक मस्त असं लोकेशन आहे. थोडंसं तुम्हाला रिलॅक्स व्हायचं असेल दिवसभरातून तर तुम्ही इकडे येऊ शकता. भाईंदर ईस्टलाच आहे, फक्त रेल्वे स्टेशनपासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि आता थोडीशी काळोख झालेला आहे, त्याच्यामुळे एवढं काही स्पष्ट दिसत नाही आहे. परंतु इथे बरेच गार्डन्स आहेत, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी पण गार्डन इथे बघू शकता तुम्ही, जेसल पार्क चौपाटी. इथे बाजूला कसं पोलीस स्टेशन पण आहे थोडंसं, तसेच वॉशरूम आहे. इथे महिलांसाठी आणि पुरुषांसाठी देखील जिमचं सामान आहे, तर तिथे येऊन देखील तुम्ही जिम करू शकता. तर सुंदर असं लोकेशन आहे. संध्याकाळी 5-6 वाजता इथे खूप गर्दी असते, म्हणजे 4 वाजल्यापासून खूप गर्दी असते. आणि समोर तिकडे ब्रिज दिसतोय आपल्याला. तर अशी भाईंदरची खाडी आहे, भाईंदर ईस्टला जेसल पार्क चौपाटी. तर आम्ही आता इथे लहान मुलांचं जे गार्डन आहे तिथे आलेलो आहोत. श्रीजितला थोडा वेळ खेळवणार इथे. तर बघूया आता काय काय कशावर बसतं ते. ॲक्च्युली घसरगुंडीवर बसू शकतो, परंतु तो लहान आहे, म्हणजे तो फक्त 2 वर्षाचाच आहे, त्याच्यामुळे एवढं काय त्याला मोठ्या घसरगुंडीवर बसू शकत नाही, म्हणून आता इथे बसवलेलं आहे.
आणि त्याला मजा येते. यापूर्वी पण एकदा त्याला आणलं होतं आम्ही, तेव्हा तो जरा लहान होता. तर मंडळी, आजचा दिवस हा असा गेलेला आहे आमचा.
आणि बघूया आता अजून कशावर बसतं ते.
थोड्या वेळाने आम्ही घरी निघू आणि आज जरा छान वाटलं, थोडं रिलॅक्स वाटलं. सकाळी माझे भाऊ वगैरे होते सोबत आणि मज्जा आली. फक्त कुठे बाहेर जायला नाही मिळालं. तर आजचा दिवस असा छान गेला, मस्त मज्जा आली. आणि आता मी व्हिडिओ संपवते. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.